हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, सध्या मेशोवर सेल चालू आहे आणि त्यातल्याच रोज वापरायला ज्या साड्या आहेत त्यांचा जो सेल आहे किंवा त्यांची जी नवीन व्हरायटी आहे ते मी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे. आपण बऱ्याच जणी घरी रोजच साड्या घालतात किंवा मग काहीतरी ओकेजनली कुणीतरी पाहुणे येणार असले वगैरे तेव्हा आपण साड्या घालतो, पण तेव्हाही आपल्याला अशा मीडियम ले मीडियम साड्या हव्या असतात. म्हणजे एकदमच झकपक नको, लग्नात घालण्याजोगत्याही नको आणि एकदमच खराब पण नको. अशा मीडियम लेवलच्या साड्या आपल्याला बऱ्याच फंक्शनमध्ये वगैरे देखील लागतात. त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. म्हणजे तुम्ही या साड्या घालून एखादं छोटं मोठं फंक्शन देखील अटेंड करू शकता. अशा या साड्यांचे व्हरायटी आहेत आणि किंमत फक्त अडीचशे ते तीनशे रुपयापर्यंतच्या, म्हणजे दो अडीचशे पावणे तीनशेपर्यंतच्या रेंजमधल्या या साड्या आहेत आणि विथ ब्लाऊज पीस देखील. यामध्ये व्हरायटी तुम्हाला खूप जास्त भेटते. म्हणजे मी काही मोजके पॅटर्न तुमच्यासाठी आज दाखवते आहे, बट जर तुम्ही मेशोवर मेशोच्या ॲपमध्ये जाऊन बघितलं तर तुम्हाला या यांच्यामधले कलर देखील अवेलेबल आहेत आणि त्याच्यामध्ये डिझाईनमध्ये देखील व्हरायटी भरपूर आलेली आहे. त्यामुळे तुम्ही मेशोला जाऊन एकदा बघू शकता. आणि या तुम्ही म्हणाल की अडीचशे तीनशे रुपयात या साड्यांची क्वालिटी कशी येणार, तर एकदम सॉफ्ट वगैरे आहेत किंवा मग बाकीच्या कॉटनच्या आहेत, तर त्यांची क्वालिटी एकदमच डल नाही आहे. तुम्ही त्या यूज करू शकता. म्हणजे इवन तुम्ही रोजच्या वापरात देखील त्या साड्या वापरू शकता. एकदम म्हणजे लाईट वेट जे आपण म्हणतो, एकदम हलक्या वगैरे, तशा त्या हलक्या वजनाच्या साड्या आहेत आणि दिसायला एकदम ॲट्रॅक्टिव्ह आहेत, कारण त्यांच्या डिझाईन आणि कलर हे एकदम ॲट्रॅक्टिव्ह कलर आणि डिझाईन्स वगैरे आहेत. त्यामुळे या साड्या म्हणजे एवढ्या कमी किमतीत तुम्ही घेतलं हे कोणी विश्वास देखील ठेवणार नाही, अशा टाईपच्या या साड्या आहेत. इवन तुम्हाला जर कोणाला द्यायची वगैरे असेल आणि वाटत असेल की समोरच्या व्यक्तीने ती साडी यूज करावी, कोणालाही न देऊन टाकता किंवा टाकून न देता यूज करावी, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्या व्यक्तीला अशातल्या साड्या देऊ शकता. म्हणजे ते तुम्हाला परवडण्याजोगतं जे देखील असेल आणि देताना तुम्हाला खूप भारी वाटेल आणि ते गिफ्ट समोरच्याला देखील आवडेल, अशा या साड्या आहेत. त्यामुळे तुम्ही एकदा च्या ह्या मेशोला जाऊन चेक करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.